नमस्कार, मी Atish Gaikwad, स्वागत आहे तुमचं अलिबाग मुरुड मतदारसंघातील बातम्या विशेष कार्यक्रमामध्ये. आज आपल्यासोबत भारतीय जनता पार्टीचे दक्षिणचे जिल्हा सरचिटणीस आहेत मोहिते साहेब. पहिल्यांदा स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये.
नमस्कार.
मोहिते साहेब, कालच महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री यांचा एक अलिबाग इथून दौरा होता आणि त्या दौऱ्यामध्ये तुम्ही त्यांच्या सोबत होतात आणि खऱ्या अर्थाने अलिबाग मुरुड मतदारसंघामध्ये रस्त्यांच्या समस्या ह्या फार भेडसावणाऱ्या आहेत. मला खबर मिळाल्याप्रमाणे काल ज्यावेळेला सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण साहेब पेणवरून येत होते त्यावेळेला त्या रस्त्याची एवढी बेकार परिस्थिती झालेली आहे की त्या रस्त्याने जवळजवळ जिथे पंधरा मिनिटं लागतात तिथे दोन दोन तीन तीन तास ट्रॅफिकमध्ये उभा राहायला लागतं वाहनांना. तर त्या दृष्टिकोनातून हा जो रस्ता आहे हा गेले कित्येक वर्षे खितपत पडलेला आहे. तुम्ही ह्या रस्त्यासाठी त्या बाबतीत काही चर्चा वगैरे केलीत का? कारण की सहसा अशा पद्धतीचे मंत्री वगैरे येत नाही आणि हा जे विषय आहेत हे कुठले पत्रकार मांडत नाही, परंतु मी स्वतः त्याच्यावर प्रवास करतो, तुम्ही स्वतः प्रवास करता, तर ह्याच्या बाबतीमध्ये जनतेला भरपूर त्रास होतोय. हा एक महत्त्वाचा जिव्हाळ्याचा विषय आहे. तर ह्याच्यासाठी तुम्ही ते बांधकाम मंत्री ह्या नात्याने काही विचारणा वगैरे कधी केलीत का?
अ, नक्कीच. मी खरं तर तुम्ही प्रश्न विचारण्यापूर्वीच अ, काल सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब जे महाराष्ट्राचे सार्वजनिक बांधकाम मंत्री आहेत, अ, मी संपूर्ण त्यांच्या दौऱ्यामध्ये होतो. अ, त्यांनी वडखळ ते अलिबाग हा जो रस्ता आहे त्या रस्त्याने त्यांनी सुद्धा प्रवास केला आणि त्या प्रवासामध्ये अ, त्यांना लक्षात आलं की इथे खूप मोठ्या प्रमाणावरचा ट्रॅफिक जामचा विषय आहे. आणि आल्या आल्या अ, त्यांना त्यांनी मी होतो स्वतः, अ, आमचे सर्वांचे नेते स- स- सन्माननीय सतीश धारप साहेब होते. आम्ही दोघांनी मिळून या विषयाचं गांभीर्य, कारण कसं आहे की रस्ता रस्त्याची दुरावस्था झालेली नाही, पण रस्ता अरुंद आहे आणि पर्यटकांचं प्रमाण हे एवढ्या मोठ्या प्रमाणावरती वाढलं आहे. अलिबागकडे येणारा पर्यटक मग पुण्यापासून असो, पुणा, सातारा, मुंबई या सगळ्याच विभागातनं येणाऱ्या वाहनांची संख्या जी आहे ती मोठ्या प्रमाणावर अलिबागकडे वाढली आहे. त्याच्यामुळे शुक्रवार, शनिवार, रविवार हे तीन दिवस हा खूप मोठ्या प्रमाणावरचा ट्रॅफिक जामचा त्रास हा सर्वसामान्य अलिबागकरांना असेल, पेणकडून रहदारी करणाऱ्या रेग्युलर प्रवाशांना असेल, हा भेडसावतो. त्यामुळं या विषयाचं चौपदरीकरण व्हावं, या विषयाला जी मान्यता याच्यापूर्वी सन्माननीय गडकरी साहेबांनी दिली होती की याचा समावेश हा नॅशनल हायवेमध्ये करण्यात यावा, तर नॅशनल हायवे म्हणून अलिबाग वडखळ या रस्त्याला मान्यता सुद्धा मिळाली. त्याचे काही ॲक्विजिशनचे विषय आहेत, परंतु ते विषयातनं मार्ग काढून किंवा हा जो रस्ता मुळात आहे त्याच रस्त्याला त्या ठिकाणी चौपदरीकरण पी डब्ल्यू डी विभागामार्फत हॅममधनं करता येईल का, असं सुद्धा विषय आम्ही त्यांच्यापर्यंत मांडला. आणि मला अभिमान या गोष्टीचा आहे की आम्ही ज्या ज्या गोष्टींचा पाठपुरावा केला, जे जे विषय मांडले चव्हाण साहेबांकडे, त्याला त्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिलाय. आणि या विषयाच्या बाबतीत सुद्धा हा रस्ता हा येत्या काही दिवसामध्ये निश्चितपणाने याच्यावरती मार्ग निघेल आणि प्रवाशांचा प्रवास, पर्यटकांचा प्रवास आणि इथलं जीवनमान हे सुकर होण्याच्या दृष्टीने हा रस्त्याचं चौपदरीकरण हे येत्या काही दिवसामध्ये निश्चितपणाने शक्य होईल असं त्यांनी सांगितलं. आणि या विषयामध्ये ते स्वतः लक्ष घालून त्यांनी सांगितलं, महेश मी स्वतः लक्ष घालतो आणि या विषयातनं आपण मार्ग काढू, कारण हा विषय दिवसेंदिवस जसं अलिबागचं पर्यटन वाढतंय, ते फ्लोटिंग पॉप्युलेशन असेल ते वाढणार आहे आणि रस्ता अरुंद असेल तर पर्यटकांना आणि इथल्या स्थानिकांना निश्चित त्रास होईल. त्याच्यामुळे आपण याच्यामध्ये मार्ग काढूया. तीस तारखेला याच्या बाबतीतली बैठक ही चव्हाण साहेबांनी त्यांच्या रायगड या निवासस्थानी आयोजित केले. मी त्या बैठकीला जाणार आहोत, आम्ही काही पदाधिकारी त्याच्यामध्ये जाणार आहोत आणि त्याच्यामध्ये नक्की पुढे काय झालं याच्या बाबतीतला निर्णय आपल्याला कळवण्यात येईल.
मोहिते साहेब, हा राहिला अलिबाग वडखळ रस्त्याचा प्रश्न. पुढील काही महत्त्वाचे प्रश्न अलिबाग मुरुड मतदारसंघामध्ये भेडसावत असलेल्या प्रश्नावर काही चर्चा झाली का?
नक्कीच. या दोन हजार सतराला सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब पालकमंत्री होते आणि त्यावेळी एक थेरोंडा आगलेचीवाडी इथला एक ब्रिज हा जिल्हा नियोजनमध्ये विशेष बाब म्हणून आम्ही मंजूर केला होता. तो ब्रिज जो आहे त्या कामाचं बांधकाम हे दोन दोन एक वर्ष सी आर झेडच्या विषयामुळे थांबले असं चाललं होतं, परंतु तो विषय हा निश्चितपणाने मार्गी लावत ते काम चालू करण्याचे आदेश काल रवींद्र चव्हाण साहेबांनी दिले. खूप मोठा विषय आहे. एक आस्थेचं मंदिर त्या पलीकडच्या बाजूला आहे ब्रिजच्या आणि त्या ठिकाणी जाण्याचा बोटीचा शिवाय दुसरा कुठला मार्ग नव्हता, तो सुद्धा विषय काल मार्गी लागला. महत्वाचं म्हणजे आपल्या रेवदंड्याकडे जात असताना पिरांच्या देवळापासनं आप्पास्वारींचं जे निवासस्थान आहे त्या निवासस्थानापासनं आगलेची वाडी हा जो एक रस्ता आहे त्या रस्त्याला सुद्धा काल मंजुरी देण्यात आली आणि तातडीने त्याच्या बाबतीतला टेंडर फ्लॅश करण्यासंबंधीतला सुद्धा निर्णय हा काल आदरणीय रवींद्र चव्हाण साहेबांनी घेतला. महत्वाचा विषय म्हणजे आपल्या इथला कोळी समाज जो मच्छीमारीवरती अवलंबून आहे या विषयाच्या बाबतीत सुद्धा चर्चा झाली. मुरुड तालुक्यातल्या राजपुरी येथल्या मच्छीमारांची काल रवींद्र चव्हाण साहेब यांची मी भेट करून दिली.
आणि त्याच्यामध्ये महत्त्वाचा भेडसावणारा प्रश्न म्हणजे पर्यटन हे मोठ्या प्रमाणावर वाढते, जसा मागचा प्रश्न आपला होता तसा मुरुडकडे आणि मुरुडकडून राजपुरी जंजिरा किल्ल्याकडे जाणारा पर्यटक सुद्धा खूप खूप मोठ्या प्रमाणावरती आहे. आता हा पर्यटक ज्यावेळेस राजपुरी जेट्टीवरनं जंजिरा किल्ल्यामध्ये जातो किंवा पद्मदुर्गमध्ये जातो त्यावेळेस त्या ठिकाणी उतरण्याची व्यवस्था ही नसल्यामुळं धोक्याचे खूप विषय निर्माण होतात. महिलांना उतरताना त्रास होतो, लहान मुलांना उतरताना पाण्यातून उतरून जावं लागतं. त्यावेळेस त्या ठिकाणी फ्लोटिंग जेट्टी बांधावी अशा पद्धतीचा एक प्रस्ताव होता. आता त्या ठिकाणी फ्लोटिंग जेट्टी बांधत असताना फ्लोटिंग जेट्टी मंजूर केली एम एम बीने आणि एम एम बीने मंजूर केल्यानंतर मच्छीमारांचा असा प्रश्न आहे की ती जेट्टी जी आहे फ्लोटिंग जेट्टी ती किल्ल्याच्या समोरच्या बाजूला घ्यावी. किल्ल्याच्या समोरच्या बाजूला घेतल्यामुळे त्या ठिकाणी राजपुरी जेट्टीवरनं किल्ल्यापर्यंत पोहोचायचं अंतर जे आहे ते कमी होईल. आता परिस्थिती अशी आहे की जेट्टी ही मागच्या साईडला घेतली, किल्ल्याच्या मागच्या साईडला. आता किल्ल्याच्या मागच्या साईडला घेतल्यामुळे विषय असा झाला की त्याला एक ब्रेक वॉटर तयार करावं लागलं जे अडीचशे मीटरचं आहे, जे समुद्रात अडीचशे मीटर जातं. त्याच्यामुळे मच्छीमारांच्या मच्छीमारीचा खूप मोठ्या प्रमाणाचा प्रश्न निर्माण झाला. मी आदरणीय रवींद्र चव्हाण साहेबांना विनंती केली की ती फ्लोटिंग जेट्टी जी आहे, पुरातत्व विभागाला त्यांनी त्या ठिकाणी विचारलं की पुरातत्व विभागाची काही त्या ठिकाणी हरकत आहे का? पुरातत्व विभागाने म्हणून सांगितलं आमची काही हरकत नाही, फ्लोटिंग जेट्टी समोर केली तरी हरकत नाही. याच्यामुळे एक गोष्ट तर निश्चित आहे की प्रवाशांचं त्या ठिकाणी फ्लोटिंग जेट्टीमुळे उतरणं शक्य होईल. मच्छीमारांचे प्रश्न हे फ्लोटिंग जेट्टी जर किल्ल्याच्या समोरच्या बाजूला घेतली तर संपतील आणि त्या ठिकाणी असणाऱ्या असणारा पर्यटक, त्या पर्यटकाला होणारा त्रास संपेल आणि सगळेच प्रश्न संपुष्टात येतील. परंतु मंजुरीमध्येच फ्लोटिंग जेट्टी ही मागच्या बाजूला गेल्यामुळे प्रवाशांना पूर्ण वळसा घालून त्या ठिकाणी किल्ल्यामध्ये जाण्याचा एक विषय निर्माण होतो. त्याच्यामुळे ब्रेक वॉटरचा विषय जो आहे त्या ब्रेक वॉटरसाठी अतिरिक्त पैसा खर्च होणार आहे. हे सगळेच प्रश्न जे आहेत ते या ठिकाणी मच्छीमारांच्या मुळावरती उठले. त्यामुळे मच्छीमार खूप त्यांच्यामध्ये असंतोषाची भूमिका आहे, त्याच्यामुळे त्यांची भेट करून दिली. या बाबतीत सुद्धा प्रशासकीय पातळीवरती एम एम बी असेल, त्या ठिकाणी पुरातत्व विभाग असेल, त्या ठिकाणी कॉन्ट्रॅक्टर ज्याला हे कॉन्ट्रॅक्ट अलॉट केले ते असतील आणि या विभागातले सगळेच त्या ठिकाणी जिल्हाधिकारी असतील, त्या ठिकाणी प्रांताधिकारी असतील, या या विषयामध्ये असणारे सगळे प्रमुख अधिकारी यांची एक बैठक चव्हाण साहेबांनी त्यांच्या दालनामध्ये आयोजित करण्याचं आश्वासन मला दिले आणि ही बैठक आयोजित केल्यानंतर या विषयावर निश्चितपणाने सकारात्मक मार्ग निघेल असा मच्छीमारांमध्ये एक विश्वास निर्माण झाला. ह्या विषयांमध्ये हे विषय खूप प्रमुख प्रामुख्याचे विषय आहेत. त्याचबरोबर आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की काशीद येथे एक एकशे बारा कोटी रुपये खर्च करून आम्ही जेट्टीचा प्रस्ताव ठेवला होता. जेट्टीचं टेंडर झालं, त्या ठिकाणी जेट्टीचं काम चालू झालं, पण अतिशय निकृष्ट दर्जाचं काम त्या ठिकाणी झाल्याचं निदर्शनास आलं. ती सुद्धा तो सुद्धा विषय मी आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब यांच्या निदर्शनास आणून दिला आणि या सगळ्या विषयांमध्ये खूप सकारात्मक चर्चा झाली. खरं तर गतिमान सरकार आहे, आदरणीय शिंदे साहेब असतील, आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील, आदरणीय अजितदादा असतील, यांच्या सगळ्यांच्याच नेतृत्वाखाली सरकार चाललेलं आहे. परंतु हे प्रलंबित जे विषय आहेत ते आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब यांनीच मार्गी लावले होते, यांनीच प्रस्तावित केले होते आणि कोकणच्या विकासाला गती देण्याचं काम हे रवींद्र चव्हाण साहेब निश्चितपणाने सातत्याने पाठपुरावा करून करतायत. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की मुंबई गोवा महामार्गाचा इतके वर्ष प्रलंबित असलेला प्रश्न त्यांनी सोडवला. त्याच्यामुळे हे मतदारसंघातले विषय जे आहेत ते त्यांच्यासमोर मांडून मला सुद्धा समाधान वाटलं की या विषयामध्ये निश्चितपणाने मार्ग काढण्याची भूमिका त्यांनी घेतली. या विषयावर अतिशय सकारात्मक चर्चा अलिबाग मुरुड विधानसभा मतदारसंघाच्या भविष्याच्या दृष्टीने झालेली आहे. त्याच्यामुळे हे विषय आपण विचारले त्या विषयांना नक्की आपण काल काय झालं हा विषय आपण स्वतःहून या ठिकाणी विचारलात. खरं तर मी आपलं मनापासून आभार व्यक्त
पुढील प्रश्नाकडे आणि शेवटच्या प्रश्नाकडे आपण जाऊया. भारतीय जनता पार्टीच्या कार्यकालामध्ये जो कधीही न जाणार न होणार रस्ता, ज्याला शापित रस्ता म्हणायचे, म्हणजे त्याला दोन शापित रस्ते आपण जोडू शकतो, एक अलिबाग रोहा रस्ता आणि एक रामराज रस्ता. दोन्ही रस्ते भारतीय जनता पार्टीने मंजूर केले, त्यांची कामं सुद्धा चालू झाली आणि आता नागरिकांना बऱ्यापैकी त्रास होत नाही. गेले चार पाच वर्ष त्याच्यावर मी आवाज उठवतोय, परंतु हा अलिबाग रोहा रस्त्याचा प्रश्न झाला, परंतु अलिबाग मूळ रस्ता आहे तो अजूनपर्यंत खराब आहे. माझे चॅनेल बघणारे लोक मला कमेंट करून नेहमी प्रश्न विचारत असतात की ह्याच्यावर तुम्ही काहीतरी संबंधित जे नेते असतील त्यांना जाब विचारायला पाहिजे. आज तुमच्या राज्याचे सार्वजनिक राज्यामध्ये तुमच्या पक्षाचे सार्वजनिक बांधकाम मंत्री आहेत, तर त्या अलिबाग मूळ रस्त्यासाठी तुम्ही तीस तारखेला ज्यावेळेला चव्हाण साहेबांना भेटणार आहात, त्याच्यामुळे ज्या पद्धतीने तुम्ही अलिबाग रोड रस्त्याचा प्रश्न सोडवला, तुम्ही ज्यावेळी तो रस्ता मंजूर झाला त्यावेळेला एक प्रेस कॉन्फरन्स घेऊन सांगितलं होतं की बाबा हा रस्ता मंजूर करतोय, त्याच्यामुळे त्यांचा नागरिकांचा अलिबाग रोड रस्त्याला जाणाऱ्या नागरिकांचा त्रास संपला. रामराज रस्ता कित्येक वर्षे प्रलंबित होता, तो सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब यांच्या माध्यमातून सुटला. हा एक जिव्हाळ्याचा विषय अलिबाग मूळ मतदारसंघामध्ये आहे. तर ह्यासाठी तीस तारखेला तुम्ही जाणार आहातच, तर एक सर्व जे मतदार आहेत त्यांच्या माध्यमातून हा प्रश्न मांडावा आणि जर तुम्ही मांडाल तर त्यासाठी कशा पद्धतीने मांडाल, हा रस्ता कशा पद्धतीने मंजूर करून आणाल, याच्याबद्दल माझ्या प्रेक्षकांना आणि माझ्या मतदारांना काय सांगाल?
करतो. नक्कीच या विषयामध्ये खरं तर आम्ही ज्यांच्याशी चर्चा करतोय ते महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री आहेत. त्याच्यामुळे त्यांना त्यांच्या खात्यात इतके अधिकार आहेत की त्या अधिकारांचा वापर करून तो रस्ता निश्चितपणाने ते मंजूर करू शकतील. आपण वेगवेगळ्या विषयांमध्ये लक्ष घालता खरं तर आपल्या या न्यूज चॅनलचं मी मनापासून या ठिकाणी कौतुक करतो, अभिनंदन करतो की अलिबाग मुरुड विधानसभा मतदारसंघामधले सर्व जिव्हाळ्याचे विषय आपण घेता. हा सुद्धा विषय जो आपण मांडला तो निश्चितपणे तीस तारखेला मी रवींद्र चव्हाण साहेबांच्या समोर मांडेन आणि त्या विषयामध्ये सकारात्मक चर्चा करून त्या रस्त्याचा रस्त्याचं लवकरात लवकर त्या ठिकाणी पाहणी करून त्या ठिकाणी कशा पद्धतीने त्यासाठी उपाययोजना करायला पाहिजे. पावसाळा जवळ येतोय तर पावसाळ्याच्या आधी जी दुरावस्था झाली असेल त्याच्यामध्ये दुरुस्ती करून नव्याने हे काम करण्यासाठी प्रयोजन करावं अशी सुद्धा विनंती निश्चितपणाने मी करेन करेन आणि त्याच्यामध्ये आपल्या सगळ्यांना अपेक्षित असलेला मार्ग लवकरात लवकर सुरू होईल, त्याचं भूमिपूजन होईल या दृष्टीने पावलं उचलावीत अशी विनंती नक्कीच करेन.
तर आपल्यासोबत महेश मोहिते साहेब होते. कालच रवींद्र चव्हाण यांनी अलिबाग मुरुड मतदारसंघामध्ये मला वाटतंय dialysis centre, Satish Dharap dialysis centre याच्या उद्घाटनाच्या निमित्ताने काही शासकीय गोष्टींच्या निमित्ताने भेट दिली. त्यावेळेला आपल्या मतदारसंघामधील ज्या काही समस्या आहेत त्या समस्यांना कशा पद्धतीने चर्चा त्यांनी महेश मोहिते साहेब यांनी रवींद्र चव्हाण साहेब यांच्यासोबत केली, ही एक छोटीशी माहिती आपण त्यांच्याकडून घेतली मित्रांनो. आणि जनतेचे जिव्हाळ्याचे प्रश्न त्यांच्यासमोर मांडले आणि ते सोडवण्याचं त्यांनी आश्वासन दिलं, त्याच्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. इथेच थांबतो. जर का म्हणून लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
Thank.